रवींद्र धंगेकरांना उमेदवारी जाहीर होताच काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य बघायला मिळते. काँग्रेसचे नगरसेवक आबा बागुल हे नाराज झाले. त्यांनी समाज माध्यमांवर पोस्ट केली आहे. पुण्यामध्ये निष्ठेची हत्या म्हणत त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्यात, तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तर पुण्यामध्ये काँग्रेसकडून आबा बागुल हे निवडणूक लढवण्यास इच्छुक होते, मात्र आमदार असलेले रवींद्र धंगेकर यांना लोकसभेची उमेदवारी दिल्यानंतर काँग्रेसमधील धुसफूस समोर आली आहे. बागुल यांनी समाज माध्यमांवर पोस्ट करत नाराजी व्यक्त केली आहे. पुण्यामध्ये निष्ठेची हत्या अशी पोस्ट त्यांनी केली आहे. पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बागुल यांनी त्यांच्या मनातील नाराजी व्यक्त केली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेत. अजिंक्य, पुण्यामध्ये उमेदवारी जाहीर होताच काँग्रेसमधील नाराजी नाट्य समोर येत आहे.
हो, नक्कीच. पुण्यामधील काँग्रेसचे जे ज्येष्ठ नेते आहेत आबा बागुल, ते पुण्यातून जवळपास 7 वेळा नगरसेवक राहिलेले आहेत आणि गेल्या 40 वर्षे ते काँग्रेसचं काम करत आहेत. यापूर्वी जय महाराष्ट्रने आबा बागुल यांची प्रतिक्रिया घेतली होती, त्यावेळेस त्यांच्याकडून सांगण्यात आलं होतं की आता माझं वय 70 झालेलं आहे, मी काँग्रेसची निष्ठावान आहे आणि आता निष्ठावान कार्यकर्त्याला काँग्रेसनं कुठेतरी लोकसभेला संधी दिली पाहिजेत. अगदी त्यावेळी आबा बागुल यांनी नाना पटोले यांना पत्र देखील लिहिलं होतं की पुण्यातून लोकसभेला तेच तेच कलाकार नकोत, आता नवीन लोकांना संधी द्या. त्यांचा अगदी रोख रवींद्र धंगेकर आणि मोहन जोशी यांच्याकडे होता, परंतु रवींद्र धंगेकर यांना रात्री उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आबा बागुल यांनी एक व्हॉट्सअप स्टेटस ठेवलेला आहे आणि निष्ठेची हत्या असं एक स्टेटस ठेवलेलं आहे. त्यातून आबा बागुल यांची नाराजी दिसून येते आणि जवळपास पुणे काँग्रेसकडून 20 इच्छुकांची नावं केंद्रीय नेत्यांना कळवण्यात आली होती. त्यामुळे आता आबा बागुल हे एक आहेत आणि आणखी किती असे चेहरे समोर येत आहेत की ते रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी दिल्यानंतर नाराज आहेत, ते देखील आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी अजिंक्य, तो असाच जोडला गेला रहा. आणखी एका बातमीवर तुझ्याकडून माहिती हवी आहे. तर पुण्यामध्ये काँग्रेसमधील हे नाराजी नाट्य समोर आले. बागुल यांनी पुण्यात निष्ठेची हत्या अशी समाज माध्यमांवर पोस्ट करत आपल्या मनातील खदखद व्यक्त केली आहे.